नमस्कार भावांनो बहिणीनो, ही दिदू आज दिदूच्या घरी आले. काल तिला कोंबडी का दिली नाही म्हणून ती रुसली आणि ती गा रानात आली नाही, पोराला डबा आणला नाही म्हणून मी आज रानात आले. हे पोराचे कपडे रानात होते, पोराचे कपडे आणले ते. आणि तिला ह्या भाकरी, बाजरीच्या भाकरी पोराला आवडत्या, त्यांच्या बुबूला दूध आणलंय. तिला मटकी भिजू घातली होती, ह्यात कर आलेली मटकी आणली. दमशिव ही ह्याच्यात घुगरे आणल्यात आहे. आणि तिचे मालक कुठंतरी पुण्याला का काय गेले ते, ती तिला पीठ हाय नाही म्हणून तिला उलसं गव्हाचं पीठ आणले, संध्याकाळी स्वयंपाक करीन म्हणून. आणि तिला सगळं सगळं घेऊन आले. आणि ह्या माझ्या वासराची कालपासून गाठ नाही, तिला सकाळपासून फोन करते ये ये म्हणून, तर ती नाहीच आली माझ्याकडं. शेवट मी आले तिच्याकडे, ह्या वासराकडं माझ्या. त्याला बाजरीची भाकर आवडती चुलीवरली म्हणून बाजरीची भाकर, मुगाची भाजी, दूध ते घेऊन आले, त्याचे कपडे. आम्ही दोघं जण आलो. तर आमच्या मायाला लाज नाही, तिला ती नाही आली आमच्याकडं. तिला काल कोंबड्या दिल्या नाही म्हणून. बाबा तुला आठवण येत होती ना माझी? कुणाची कुणाची येत होती? माझी. आणि बाबाची? बाबाची नव्हती येत? बाबा इथं हानीत येत का? ती इथं हानी ती होय. कुठं हाणलं तुला तिने? इथं हाणलं होय. दरवाजा लावून हाणलं का ग? दरवाजा लावून हानी ती. माय खिडकी बी लावी ती. बाबाला सांगा आपल्या. अयो एवढं हाणलं का? माय माझ्या बाबाला आता माझ्या संग चल राहणार. कुठं कुठं हाणलं? माय पायाला, हाताला, इथं पोटाला, इथं डोळ्याला, कानाला, माय सगळं जागेवर, डोक्यावर केस उभी कशा. अयो केस बी वाढले का? माय बघते तिची मजा कशी असते ती. चावली बी का? देवा पांडुरंगा. कुठाली तरी जागा मोकळी सोडलीस का ग तू? माय अयो जिंजा बी वाढल्या होय. हिथं चावली, हिथं हाणलं, हिथं हाणलं, हिथं. पप्पा गेले आणि खिडक्यान दरवाजा लावून घेतले, मग तुला तितकं हाणलं होय. आता माझ्या संग चल, हिच्यापाशी राहायचंच नाही. मी पशी राहायचंय का तिच्यापाशी? कशी ती? माय माझ्या बाबाला ग गाठून हाणलंय. तू काय कर आता, हात धुव आणि जेवण कर. ह्या भाकरी आणल्या ताय ना तुला, घुगऱ्या आणल्या ताय, आणि ये हात धुवून. का मग हानीत असतील लेकराला? गेलं मध्ये हात धुवायला.